नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपला संख्या चिन्ह Roman numbers कसे लिहायचे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये रोमन संख्यांची जी एक्झाम्पल्स असतात किंवा उदाहरणं असतात ती कशी सोडवायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी बघा, जो रोमन संख्या चिन्ह कसे लिहायची असतात किंवा त्याचे काही नियम आहेत त्याचा जो व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की बघायला मिळेल आणि तो तुम्ही बघून घ्या, जेणेकरून काय होतं की हे जे एक्झाम्पल सॉल्व्ह करताना आपल्याला ते रूल महत्वाचे आहेत, म्हणजे ते नियम आपल्याला कळणं गरजेचं आहे, त्यासाठी तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, एक्झाम्पल आहे आपलं, तर काय दिलेलं आहे बघा आपल्याला X X V I X X V I plus L X X upon I V. आता काय करावं लागेल आपल्याला, ह्याच्यात जे नंबर दिलेले आहेत त्याचे इंटरनॅशनल मध्ये आंतरराष्ट्रीय नंबर्स मध्ये आपल्याला कन्व्हर्जन्स करावे लागतील. तर आता पहिला नंबर दिलाय आपल्याला एक्स एक्स व्ही आय. तर आता एक्स एक्स व्ही आय म्हणजेच काय बघा, मी कालच्या नियमात सांगितलं होतं की पुढच्या साईडला नंबर असेल तर आपण ऍडिशन करतो, म्हणजे एक्स म्हणजे किती झाले बघा, एक्स ची व्हॅल्यू टेन आहे, म्हणजे एक्स ची पहिला एक्स टेन प्लस दुसरा टेन आणि नेक्स्ट पुढचा व्ही आय आहे, व्ही आय म्हणजेच काय असतं तर फाय आणि आय म्हणजे सॉरी व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे किती असणार आहे वन, म्हणजेच किती झाली टोटल व्हॅल्यू याची ten plus ten plus six म्हणजे किती झाले तुमचे ट्वेंटी सिक्स आलेले त्याचे आन्सर. नेक्स्ट आहे बघा तुमचं एल एक्स एक्स. आता एल एक्स एक्स म्हणजेच काय, एल ची व्हॅल्यू किती आहे आपली फिफ्टी आहे, एक्स किती असतो आपला टेन आहे आणि दुसरा परत एकदा एक्स आहे त्याच्यामुळे परत एकदा टेन घेतला म्हणजे किती आले फिफ्टी सिक्स्टी आणि हे सेव्हन्टी झालेले. नेक्स्ट आहे आपला I V, हे तर माहिती आहे आपल्याला कोर, तरी पण ज्यांना कुणाला माहिती नसेल तर त्यांनी बघा इथं बघा व्हीच्या पाठीमागं आय आलेला आहे, त्यामुळे आपण काय करणार, व्ही म्हणजेच किती असतं आपलं फाय असतं आणि मागं लावलेली संख्या आहे आय, म्हणून आपण काय करणार आहे मायनस वन करणार आहे, म्हणजे हे नंबर किती असणार आपल्याला फोर असणार आहे. तर आता इथं जे दिलेली टर्म आहे त्यामध्ये फक्त आपल्याला या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत, म्हणजेच किती येतील बघा twenty six plus seventy upon four आले, म्हणजेच किती झाले बघा सिक्स आणि हे nine ninety six upon four आले. आता फोरनी नाईन्टी सिक्सला डिवाइड करा, फोर वन जा फोर, फोर टू जा एट, वन राहिले, फोर फोर जा सिक्स्टीन, म्हणजेच किती आलेले आहेत आपल्याला ट्वेंटी फोर. तर आता ट्वेंटी फोर लिहिताना काय करायचं तर एक्सच्या टर्म्स थ्री टाइम्स लिहू शकतो, म्हणजेच आपल्याला टू टाइम्स काय लिहायला लागेल एक्स लिहायला लागेल, एक्स एक्स म्हणजेच किती झाले एक्स प्लस एक्स ट्वेंटी झाले आणि फोर फोरचं जे असतं ते काय करतो फाय मायनस वन करतो, म्हणजेच काय लिहितो आपण I V करतो, म्हणजे हे त्याचं काय असणार आहे ह्या एक्झाम्पलचं हे आन्सर असणार आहे. सेकंड वन एक्झाम्पल जे सॉल्व्ह करायचं आहे ते बघा M plus D upon C is V दिलेले, तर आपल्याला जे व्हॅल्यू दिलेले आहे ते व्हॅल्यू सबस्टिट्यूशन करा, म्हणजेच काय करायला लागेल बघा एम ची व्हॅल्यू किती आहे आपली थाउजंड आहे, म्हणजे तिथे काय लिहिले सबस्टिट्यूट केले थाउजंड प्लस डी ची व्हॅल्यू किती आहे आपली five hundred upon C, C means value किती आहे आपली हंड्रेड, म्हणून इथे हंड्रेड सबस्टिट्यूट केली इन टू व्ही म्हणजेच किती आता पाच असतात, म्हणून इथं किती लिहिणार आहे आपण फाय लिहिलेले आहेत. तर आता इथं बघा थाउजंड प्लस फाय हंड्रेड म्हणजे वन थाउजंड फाय हंड्रेड आलेले आहेत आणि हे किती आहेत डिवाइड मध्ये हंड्रेड आहेत इन टू फाय. आता जो Bracket, division, multiplication, addition and subtraction हा आपला एक रूल आहे. तर या रूलमध्ये आपल्याला पहिल्यांदा काय करायचे? डिव्हिजन करायचे. तर डिव्हिजनमध्ये बघा, झिरो झिरो गेट कॅन्सल झाले, आपले राहिले फक्त फिफ्टीन आणि हे फाय, म्हणजे फिफ्टीन फायचे किती होतात? तर सेव्हन्टी फाय. आता सेव्हन्टी फाय लिहायचे कसे? तर सेव्हन्टी फाय लिहिताना आपल्याला फर्स्ट एल राईट करायला लागेल, एल राईट करायला लागेल. तर आता सेव्हन्टी फायचे जर डिस्ट्रीब्युशन केलं तर बघा, fifty plus ten plus ten आणि अजून एक फाय राहतात, त्यामुळे हे फाय. आता फिफ्टीच्या ऐवजी काय लिहिणार आहे आपण? एल लिहिणार आहे. टेन टेन टू टाइम्स आहे, त्यामुळे एक्स एक्स टू टाइम्स येईल आणि प्लस फाय आहे, त्याच्यामुळे इथं काय येणार आहे तुमचं? सॉरी, व्ही येईल. ठीक आहे. हे तुमचं काय असणार आहे? अँसर असणार आहे. नेक्स्ट वन एक्झाम्पल बघा. तर इथं seven plus nine minus divided by three minus V आहे. तर तो मगाशी जो रूल सांगितला होता, त्या रूलनुसार आधी डिव्हिजन करायची असती, नंतर ऍडिशन, नंतर सबस्ट्रॅक्शन, असं हा रूल आहे ह्या ह्या ह्याच्यासाठी. तर आता इथं बघा, हा जो व्ही आय आय म्हणजेच किती झाले बघा, सेव्हन आलेले, प्लस I x म्हणजेच किती असतात? टेन मायनस वन म्हणजेच किती आलेले आहेत? नाईन आलेले आहेत. Divided by one two three I आहेत, त्यामुळे आन्सर थ्री असणार आहे आणि मायनस व्ही व्ही म्हणजे पाच असणार आहे. तर आता पहिल्यांदा जो रूल असतो त्यानुसार आपल्याला काय करायला लागेल? डिव्हिजन करून घ्यायला लागेल याची. म्हणजे तिथे काय येणार आहे? सेवन प्लस थ्री थ्री जा नाईन, म्हणजे डिवाइड करून आन्सर थ्री आलेलं आहे आपलं आणि इथं आलेलं आहे मायनस फाय. तर पहिल्यांदा प्लस करायचंय, म्हणजे सेवन प्लस थ्री टेन झालेले आहेत, मायनस फाय, तर आन्सर किती आलेले आहेत? फाय आलेले आहेत. म्हणजे ह्याचा आन्सर किती असणार आहे? व्ही हे आन्सर असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अजूनही असेच काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मी तुम्हाला त्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन देऊ शकेन. Thank you so much guys.